आज तिरकवाडी या ठिकाणी एक मैदान संपन्न झालं. त्या मैदानाची मुलाखत आपण घेतलेली होती अ, आणि परंतु मैदानामध्ये नाही गेलो याचं कारण होतं की आपली तब्येत जी आहे ती व्यवस्थित नाही आहे आणि दोन तीन दिवसानंतर आपण मैदानामध्ये जाऊ. परंतु काय मैदान झालं आज मैदानामध्ये, काय व्यवस्थितपणे आणि उजेड सट्टा फायनल झाला आणि कोणत्याही कोणत्याही गाडी मालकावरती अन्याय हा झालेला नाही आहे. अशी मैदानं होणं खूप काळाची गरज आहे. अ, खरंच खूप मैदान चांगलं झालं आणि आज एक इतिहास झाला. या मैदानाची आठ नंबरची फाटी जी आहे त्या मैदानातली आजपर्यंतच्या इतिहासामध्ये त्या फाटीतून गट निघत नव्हता, परंतु आज तुम्ही बघितलं सेमी निघाले, दोन सेमी त्या फाटीतून निघाले. आज अ, खरंच या बैलगाडा शर्यत क्षेत्राच्या इतिहासामध्ये हेमंत फुलोरे साहिल प्रतिष्ठान द्वारली यांच्या हरण्याने दाखवून दिले, थांबला म्हणजे संपला नव्हे. तो या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये मोठ्या मैदानामध्ये गुलाल घेतो आणि हे एक मोठंच मैदान होतं. खूप वर्षाची परंपरा आहे या गावाला, तिरकवाडीच्या गावाला. आणि आज या मैदानामध्ये हरण्यानं दाखवून दिले तो पब्लिकचा बेताज बादशाह आहे मुंबईचा. खरंच एक मुंबईचं नव्हे तर या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये शंकरपट असो, बिनजोड असो, सेकंदाचा खेळ असो, तीन फेऱ्याचं मैदान असो, या सगळ्या बैलगाडा शर्यतीच्या इतिहासातल्या जेवढ्या शर्यती आहेत तेवढ्या शर्यती एकमेव असा बैलगाडा शर्यत क्षेत्रातला नंदी आहे साहिल प्रतिष्ठान द्वारली हेमंत फुलेरे यांचं काळीज हरण्या आज हरण्याने दाखवून दिले. हरण्या काय कमाल केले या हरण्याने, आज कमाल केली, कमाल केली या हरण्याने, एक नंबर केलाय. खूप साऱ्या शुभेच्छा या हरण्याला. असंच मालकाचं नाव कर, असंच मालकासाठी पळ. तुझे खूप फॅन्स आहेत, पब्लिकचं ओरिजिनल भिताड आहेस तू, सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. पेडगावच्या फाटीमधूनच बघितले तू आणि रायफलने काय कमाल केलेली होती, तिथूनच डोळ्याचं पारणं फेडलं होतं. आणि आज त्याच्यासोबत एक टॉपचा नंदी एक नव्हता, परंतु टॉपचं नाव होतं या बैलगाडा शर्यत क्षेत्रामधील वैभव कदम गिरवी यांचा एक नवीन खरेदी बोहला. एक मी आज प्रथमच ते नाव ऐकतोय, त्यांची एक नवीन खरेदी झालेली होती आणि काय गाडी पळाली या, वा रे वा, काय गाडी पळाली. ज्या फाटीतून गट निघत नव्हता त्या फाटीतून दोन सेमी निघाले आणि फायनल जो आहे या बैलगाडा शर्यतीच्या इतिहासामधील असे क्वचितच फायनल असतील जे पब्लिकच्या फाटीवरून पळून एक नंबर झालेले आहेत. आपल्या बकासूरने सुद्धा केलेला आहे अ, पुसेगावच्या मैदानामध्ये घोटच्या सर्जासोबत, परंतु गाडी फॉल झाली होती, परंतु इथं गाडी फॉल वगैरे काय नाही झाली. आणि काय पळाला हा द्वारलीचा हरण्या. खरेच या नंदीला या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये खरंच एक सलाम म्हणावा लागेल.
काय पळाला आहे खरंच आज मना आज मला खूप भारी वाटलं अ, कारण की दोन्ही नंद्या चांगले पळाले आणि खरंच एक मनामध्ये खूप अ, एक खूप दिवस झालं हरण्याला एक नंबर नव्हता कार्तिकसोबत त्यानं पळाला होता परंतु कसं कुठेतरी खंत वाटते मनामध्ये की खरंच अ, जे हेमंत फुलोरे साहेब आहेत त्यांच्या आज हरण्याने कमाल केली खरंच मला बा असं इमोशनल होतो मी जरा थोडंसं काय होतं बघा ती ते त्यांचा हरण्या जो आहे खरंच ते मूल त्यांचं ते हरण्याला मुलगाच समजतात आणि त्या आज मुलाने त्यांच्या हरण्याने आज कमाल केली बरं का खरंच खूप खूप आनंद आहे आज हरण्याने खरंच त्यांचं नाव तुम्हाला माहिती आहे एक या बैलगाडा शर्यत क्षेत्रामधील पुसेगावचं मानकरी मिळवलं आहे त्यानं पुसेगाचा पुसेगावचा जो ओरिजिनल हिंद केसरीचा मान मिळवला हरण्यानं पेडगावचा ओरिजिनल हिंद केसरीचा मान मिळवला आहे महान भारत केसरीचं जे मैदान झालं त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी आहे हा हरण्या आज खरंच या हरण्याने कमाल केली आज खरंच कमाल केली खरंच कमाल केली शब्द नाहीत हरण्या तुला तू आज खरंच मालकासाठी पळालास मालकाच्या नावासाठी पळाला आणि अभिमान वाटतो की खरंच आनंदी काय पळतो उजव्या खांदीच पळतो परंतु काय खरंच आज तिरकवाडीच्या मैदानामध्ये डोळ्याचं पारणं फेडलं या हरण्याने सबंध महाराष्ट्र खुश आहे कारण की त्याचेसुद्धा खूप फॅन्स आहेत खूप लाखो लोक जेवढे आहेत मुंबईमधील हरण्याचे फॅन्स आहेत हरण्याचे दिवाणे आहेत कारण की त्यांचा जो ब त्यांचा जो हरण्या आहे तो त्यांच्या त्यांचा मुलगाच आहे असं समजतात तुम्ही बघितले हरण्याला खरंच खूप जीवापेक्षा जास्त सम सांभाळतात ते आणि हरण्या अशीच कामगिरी कर आणि असाच मालकासाठी पळ असंच नाव संबंध महाराष्ट्रामध्ये तुझ्या मालकाचं कर आणि तुझंसुद्धा होतं आहे खूप खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या तिर तिरकवाडी या मैदानामध्ये हरण्या आणि भोला या नंदींना धन्यवाद.